आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 9750193901. Sangamner तालुक्याच्या घारगाव भागात 4 दिवसांपूर्वी धक्कादायक घटना घडली. 26 वर्षीय विवाहितेवर दोघांनी अत्याचार केल्यामुळे एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी घारगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपींच्या शोधासाठी पथकही रवाना केली होती. यातील मुख्य आरोपी गणेश प्रजापती हा घटनेनंतर त्याच्या मूळगाव असलेल्या राजस्थान येथे पळून गेला होता. घारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी राजस्थानमधून गणेश प्रजापती याला अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक अजय कवठे, कॉन्स्टेबल नारायण ढोकरे, दत्तू चौधरी, महादेव हांडे यांनी या आरोपीच्या राजस्थानमधून मुसक्या आवळल्यात. तर या आरोपीला शनिवारी न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. घारगाव परिसरामध्ये पाणीपुरी विक्रेता गणेश प्रजापती यानं घरी साफसफाईचं काम करण्यास 26 वर्षीय पीडित तरुणीला बोलावून घेतलं. त्यानंतर त्यानं तिच्यावर अत्याचार केला. यावरच तो थांबला नाही, तर बेकरीवाला सैफुल्ला शेख याला देखील फोन करून बोलावून घेतलं. त्यानंही या पीडितेवर अत्याचार केला. या प्रकरणी पीडित तरुणीनं दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसांनी अत्याचारासह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केला. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे करतायत. तर यातील दुसरा आरोपी बेकरीवाला सैफुल्ला शेख यालाही लवकरात लवकर अटक करू, अशी ग्वाही सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.